नमस्कार. नवरात्रीमध्ये आपल्याला कुळदेवीची सेवा करायची आहे. कुळदेवी आपल्या कुळाचं रक्षण करते, उद्धार करते. ह्या नऊ दिवसामध्ये आपल्याकडनं जेवढी कुळदेवीची सेवा होईल तेवढी आपल्याला करायची आहे. सेवा कोणत्या करायच्या ते सांगते. नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशती पाठ तुम्ही करू शकता. नवरात्रीमध्ये आपण हवन करतो. अष्टमीला किंवा नवमीला तुम्ही हवन करू शकता. तसंच श्रीसुक्ताचे पाठ करावे, कुंकुमार्जन करावं आणि श्रीसुक्त फक्त वाचलं तरीही चालेल. महालक्ष्मी अष्टकम सोळा आवर्तनं तुम्ही करू शकता, तुम्ही वाचू शकता. दुर्गा स्तोत्र वाचू शकता. कनकधा कनकधारण स्तोत्राचं पठण तुम्ही करू शकता. संस्कृतमध्ये आहे, संस्कृत तुम्हाला वाचता येत नसेल तर यूट्यूबवर तुम्ही ऐकू शकता. सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण करू शकता. दिव्यापराम स्तोत्रम पण पठण करू शकता. नवार्णव मंत्राची एक माळ रोज करा. सेवा तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. राहू काळातही तुम्ही कुळदेवीची सेवा करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, आठवणीने चॅनल सबस्क्राईब.